सन्माननीय महापौर साहेब, आदरणीय आयुक्त साहेब, सन्माननीय सर्व नगरसेवक नगरसेविका, सन्माननीय सर्व अधिकारी वर्ग, पत्रकार बंधू, प्रेक्षक, गृहातील प्रेक्षक, सन्माननीय महापौर साहेब, सन 2015-2016 चे सुधारित व सन 2016-2017 चे मूल अर्थसंकल्प आज इथे कालपासून चर्चा सुरू आहे आणि आज या चर्चामध्ये आपण मला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल मी सर्वप्रथम आपला आभार मानते. सन्माननीय महापौर साहेब, आपल्या नवी मुंबईचे जे सर्वसामान्य नागरिक आहेत, ज्यांच्या राजकारणाशी काही कनेक्शन नाही, काही लेनदेन नाही, त्यांचे एक स्वप्न होता की आपला नवी मुंबई शहर स्मार्ट सिटीच्या यादीमध्ये आपल्या देशामध्ये प्रथम यावा आणि त्यानंतर स्मार्ट सिटीच्या जे फंड्स आहेत त्या माध्यमातून आपल्या शहरामध्ये काहीतरी नवीन सुविधा उपलब्ध होईल. पण सन्माननीय महापौर साहेब, आपल्या या महासभाने आपल्या मेजॉरिटी जोरावर आपण ते जे स्मार्ट सिटीची प्रस्ताव होता त्याला आपण नामंजूर केली आणि आपल्या नवी मुंबई मध्ये राहणारे जे नागरिक आहेत त्यांना सुविधापासून वंचित ठेवलं आणि ते स्वप्न भंग केलं, अशी मी प्रामाणिकपणे सांगू इच्छिते. आणि सन्मान्य महापौर साहेब, कालपासून चर्चा सुरू होत असताना मी बोलू इच्छिते की आपल्या जे मेन सोर्स ऑफ इन्कम आहे ते प्रॉपर्टी टॅक्स आणि LPT, त्याबद्दल मी जास्त बोलणार नाही कारण बरेच सदस्यांनी त्याच्यावर चर्चा केलेला आहे. तरी मी फक्त एवढं बोलू इच्छिते की प्रॉपर्टी टॅक्सच्या माध्यमातून की जे जुने जे कमर्शियल जे एरिया आहे, कमर्शियल कॉम्प्लेक्सेस आहे, तिथे तोडून नवीन IT park किंवा मल्टीनॅशनल कंपनी बांधलेलं आहे, पण आपण जे प्रॉपर्टी टॅक्स त्यांच्याकडनं आकारतो ते जुन्या रेटनी, तर ते त्याच्या एक आपण सर्वे करून त्यांना एक नवीन दर लागू करावे अशी मी विनंती करते. LPTच्या माध्यमातून वाघ साहेबांनी खूप छान प्रकारे काम केलं, त्यांच्या सर्वांनी अभिनंदन केलं आणि पुढेही ते करतील अशी मी अपेक्षा बाळगते. दुसरा एक आपण नवीन हेड ओपन केलेला आहे ते CSR, consumer social responsibility. जरी ते डायरेक्ट पेमेंट आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेला येत नसेल तरी आपण CSRचे जे फंड्स असतात त्या माध्यमातून इतर जे सोशल ऍक्टिव्हिटीज आहेत आपल्या नागरिकांसाठी ते आपण करू शकता. आणि मी सांगू इच्छिते की या बजेट सेशनमध्ये आपल्या देशाचे फिनान्स मिनिस्टर सन्माननीय अरुण जेटली साहेबांनी बजेट मांडताना सांगितलं की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून जवळजवळ 460 कंपनीज आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जवळजवळ 6,338 करोड रुपये CSRच्या माध्यमातून त्यांनी खर्च केलेला आहे. आणि त्यामध्ये 51 असे कंपनीज आहेत ते काय पब्लिक सेक्टर युनिट्स आहेत, त्यांनी जवळजवळ 2,388 करोड रुपये खर्च केलेला आहे. आणि आपण स्मार्ट सिटीची प्रस्ताव नाकारलेला आहे, पण CSRचे जे फंड्स आहेत त्याच्या माध्यमातून आपण विविध कामं करू शकता, एन्व्हायरमेंटच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून किंवा हेल्थ केअरच्या माध्यमातून. तर मी आपल्याला विनंती करते की जे आपल्या नवी मुंबईमध्ये कंपनीज आहेत ज्यांच्या वार्षिक टर्नओव्हर 1000 करोड किंवा नेटवर्थ 500 करोड किंवा त्यांच्या प्रॉफिट 50 करोडच्या वरती असेल तर त्यांना मॅन्डेटरी आहे की त्यांनी 2% ते जमा करावे. तर आपण हेड ओपन करून सुद्धाही एकही अमाऊंट त्याच्यामध्ये जमा केलेलं नाही. आणि स्थायी समिती सभापतींनी त्यांच्या निवेदनामध्ये म्हटलंय की भविष्यामध्ये 25 ई टॉयलेट बांधणार आहे. तर मी बोलते की 25 ई टॉयलेट खूप कमी आहे. आपण पूर्ण ते सर्वे करून प्रत्येक कंपनी ज्यांच्या 50 करोडच्या वरती प्रॉफिट असेल त्याच्यामध्ये आपण ते त्यांच्याकडनं हे फंड जमा करावे आणि आपल्या नागरिकांना सुविधा देण्यात यावी अशी विनंती करते. आणि त्याचबरोबर परवा महासभेमध्ये आपण एक प्रस्ताव पास केला की ऑप्टिकल फायबर केबल चे भुईभाडा. खरं म्हणजे आपण जेव्हा रोड केबल टाकण्यासाठी आपण जे रोड होतो त्याच्या आपण अमाऊंट त्यासाठी आपण हेड ओपन केलेला आहे, पण हे भुईभाड्यासाठी एक नवीन हेड ओपन करावी जेणेकरून 30 वर्षासाठी आपण हे ॲग्रीमेंट करणार आहे आणि या माध्यमातून पण आपल्या जे नवी मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीमध्ये भर होईल. आणि सर, परवा या महासभामध्ये हे जे विषयावर चर्चा करत असताना फक्त एक पॉईंट आपण नोट करावे की जेव्हा आपण त्यांना हे भुईभाडा लावणार आहे, पण त्यांनी ते भुईभाडा भरल्यानंतर ते आपल्या नागरिकांना, नवी मुंबईचे जे नागरिक आहेत त्यांना कुठेही भुर्दंड त्याच्यावर पडता कामा नये, कारण MSEB आहे, याच्यामध्ये महानगर गॅस आहे. जर आपण त्यांना भुईभाडा लावलं तर नक्कीच ते आपल्या नागरिकांकडनं ते वसूल करतील, पण ते कुठेही होता कामा नये याकडे आपण लक्ष द्यावे. आणि त्याचबरोबर पान क्रमांक 3.19, 3.19 त्याच्यामध्ये जे लायसन्स फीस आहेत, कारण दरवर्षी जे प्रश्न आहेत हॉकर्स, हॉटेल, मटनवाले, काल गुरके साहेबांनी पण सांगितलं होतं की त्यांच्या इकडे जवळजवळ 40 ते 50 मटनवाले आहेत, पण फक्त 3 जण आहेत ते लायसन्स होल्डर आहेत. तर हे पण आपण सर्व स्कॅन करून, कारण हे किरकोळ किरकोळ अमाऊंट असतात, पण आपण बरोबर जर सर्वे केला तर यांच्या माध्यमातूनही जास्तीत जास्त फीज आपल्याला उपलब्ध होईल. आणि त्याचबरोबर जे घरात सन्मान्य महापौर जे घरामध्ये पेट डॉग्स असतात, पाळीव प्राणी, त्याच्याही आज आपण नवी मुंबईमध्ये बघतो की बरेच जणांच्या घरी पेट डॉग्स आहेत, त्याच्याही आपण सर्वे करून जरी छोटा अमाऊंट असेल तरी आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीमध्ये भर पडेल, त्याच्याही आपण सर्वे करून ते लवकरात लवकर ते जास्त अमाऊंट आपल्या तिजोरीमध्ये कसं भरता येईल याच्याकडे लक्ष द्यावे. आणि A22 construction of public toilets गेल्या वर्षी आपण तरतूद केलं होतं 1 करोड 12 लाख रुपये, पण या वर्षी आपण तरतूद केलेलं आहे 15 करोड.
सर, मला एक आपल्याला सांगायचे की आपला स्वच्छ भारत अभियानच्या माध्यमातून जे पब्लिक टॉयलेट आपण बांधत आहोत त्याच्यामध्ये 60% सेंट्रल गव्हर्नमेंट आपल्याला फंड देतो, 30% स्टेट गव्हर्नमेंट आपल्याला फंड देतो आणि 10% आपल्याला खर्च करायचे. मग हे 15 करोडचे टॉयलेट आपण कुठे बांधणार आहोत आणि किती टॉयलेट बांधणार आहात याची म्हणजे किती टॉयलेट बांधणार आहात याची सर्व माहिती आपल्याला देण्यात यावी. म्हणजे 15 करोड म्हणजे टॉयलेट बांधण्यासाठी आपण चांगला एक योजना आहे की आपला सिटी क्लीन असावी, पण हे कुठे बांधणार आहात आणि 15 करोड एवढं मोठं अमाऊंट कशासाठी लागणार आहे? जर आपला सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटमधनं फंड येणार आहे टॉयलेट बांधण्यासाठी स्वच्छ भारत अभियानच्या माध्यमातून, मग ते कुठे बांधणार आहे याची एक आपण माहिती द्यावी. त्यानंतर A20 plastic बॅगच्या ते दंड फाईन, गेल्या वर्षी आपण सांगितलं होतं की आपण जवळजवळ 5 लाख रुपये वसूल करणार आहे, पण एकही अमाऊंट सर वसूल केलेला नाहीये आणि या वर्षी पण आपण 5 लाख रुपये सांगितलेले आहे. तर मी आपल्याला सांगू इच्छिते महापौर साहेब, हे खूप गंभीर समस्या आहे. आपण बघितलं की आपल्या देशामध्ये सर्वांपेक्षा पहिला ऑर्गॅनिक सिटी म्हणून सिक्कीम हे सिटी आहे. कमीत कमी संपूर्ण ऑर्गॅनिक नाही, पण त्यासाठी आपण प्रयत्न करावे. आज आपण बघतो की नवी मुंबईमध्ये एवढं दुकानदार आहेत किंवा मॉल्स आहेत, जास्त करून प्लास्टिक पिशवीचा वापर करतात. तर आपल्या एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऍक्ट प्रमाणे 1986 याप्रमाणे जर आपण हे पूर्ण सर्वे केलं तर एका दुकानावाल्याकडनं आपण 1 लाख रुपये दंड किंवा 7 वर्ष त्यांना सजा देऊ शकतो. तर मला वाटते की हे आपण संपूर्ण सर्वे करून हे लवकर याची अंमलबजावणी करावी आणि जे 5 लाख रुपये फक्त दंड तुम्ही आकारणार आहे, जे बजेटेड आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी वाढ होईल. त्याचबरोबर A19 त्याच्यामध्ये डॉग स्टरलायझेशनसाठी दरवर्षी आपण तरतूद करतो, पण कुत्र्याचं प्रमाण काही कमी होत नाही. गेल्या वर्षी 1 करोड 13 लाख, या वर्षी 1 करोड 25 लाख. कुत्र्याचं प्रमाण काही कमी होत नाही, जास्त वाढ होते. मग हा स्टरलायझेशन आपण दरवर्षी एवढा अमाऊंट तरतूद करतो तर पैसे जातो कुठे? तर आमच्या घराखाली आज 3 कुत्र्यांनी पिल्लू दिलेले आणि जेव्हा कुत्रे पकडून येतात, जर 4 कुत्रे पकडून दिले तर आल्यानंतर डबल सोडतात 8 ते 10 कुत्रे. मग याच्यात काय फायदा एवढा अमाऊंट तरतूद करून, हे आपल्याला सांगू इच्छिते. आणि तेच पानामध्ये आपण दिले की एक पक्षी आणि प्राणी संग्रहालय, त्यासाठी आपण 2.5 करोड रुपये तरतूद करताय, ही खूप चांगली गोष्ट आहे. तर मी आपल्याला सांगू इच्छिते की आपण कुठे बांधणार आहात? आज आपल्या जे कत्तलखान्यासाठी 100 एकरचं प्लॉट सिडकोनी आपल्याला द्यायला तयार आहे, ते आपण ते आपल्याकडे हस्तांतर करून घ्यावे आणि त्या प्लॉटवर आपण हे बांधू शकता. आणि पाया बांधला नाही आणि त्याच्या आधी आपण कलश बांधण्याचा प्रयत्न करता. आणि हे जे पक्षी आणि प्राणी संग्रहालयसाठी 2.5 करोड आणि त्याच्या मेंटेनन्ससाठी आपण 25 लाख रुपये तरतूद केलेले आहे. आतापर्यंत कुठलाही काय तयार नाहीये. तर मी आपल्याला विनंती करते की हे 25 लाख रुपये अमाऊंट आपण कुठेतरी दुसऱ्याकडे जे आपले इतर नगरसेवक आहेत त्यांच्या वॉर्डामध्ये काम करण्यासाठी फंड्स तिथे ट्रान्सफर करावे.
आणि त्याचबरोबर आपल्या सन्मान्य सभापती गवते मॅडम, महिला व बालकल्याण, त्यांनी सांगितलं की महिला व बालकल्याण समितीच्या माध्यमातून त्यांनी बरेच आज त्यांची सूचना मांडली. तर मी सांगू इच्छिते की अभ्यास दौऱ्यासाठी 1 करोड रुपये तरतूद केलेला आहे. तर अभ्यास दौरा तर पुढे जात नाही, फक्त आपण आणि आयुक्त साहेब आपण वृक्ष प्राधिकरणच्या माध्यमातून आपण अभ्यास दौरा घेत आहात. <laughs> तर मी विनंती करते की एक तर आपण जात नाही, त्याचा अभ्यास दौरा सुरू तरी करावे, नाहीतर ते अमाऊंट ते लॅप्स होतं ते अमाऊंट, तर ते इतर कामासाठी आपण कुठेतरी वापरावे, मी अशी आपल्याला विनंती करते. आणि त्याचबरोबर जे महिला व बालकल्याण समितीच्या जे आपण योजना आहेत ते आपण देत असताना आज त्याच्यामध्ये एक अटी शर्तीमध्ये आहे की आपल्या नवी मुंबईमध्ये राहणारे नागरिक आहेत किंवा जे महिला आहेत, जरी ते आपले टॅक्स पेयर नसेल तरी 3 वर्षाच्या भाड्याच्या एग्रीमेंट कंपल्सरी केलेलं आहे. तर मला दिसून आलेलं आहे सर की याच्या माध्यमातून गैरवापर होत आहे. मी त्याचा विरोध करत नाही, त्या महिलांना भेटायला पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही अजून एक अटी शर्ती ऍड करा, जर ते भाडं करू आहेत नक्की आहे की नाही, किंवा त्यांची मुलं इथे जे पाल्य शाळेत जातात त्या शाळेचे रिझल्टही कंपल्सरी करा, म्हणजे आपल्याला माहीत पडेल की इथे नवी मुंबईमध्ये ते राहायला आहे. आणि त्याचबरोबर पान क्रमांक 3.13 नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी, तर खरोखर एक खूप गंभीर बाब आहे. गेल्या वर्षी 51 करोड रुपये तरतूद केलं होतं, पण आपण फक्त खर्च केला 37.60 लॅक्स आणि या वर्षी आपण तरतूद केलं फक्त 1 करोड रुपये सर. तर आज आपण बघतो की ग्लोबल वॉर्मिंगची समस्या एवढा वाढलेला आहे. आज प्रत्येक ठिकाणी मला वाटतं काल बुरके साहेबांनी बोलले की जर साऊथ साईडला गेले तर पूर्ण स्ट्रीट लाईट्स तिथे सोलार पॅनल लागलेला आहे आणि सोलार लाईट तिथे स्ट्रीट लाईट्स ऑपरेट करतात. किंवा तुम्ही वापीच्या पुढे गुजरात साईडला गेले तुम्हाला ते दिसून येईल. मी आपल्याला सांगू इच्छिते की बिहारमध्ये धरनई गाव आहे, तिथे 450 घरं आणि 50 कमर्शियल कॉम्प्लेक्स, स्ट्रीट लाईट, तिथला वॉटर पंप, 2 स्कूल आणि हॉस्पिटल हे कम्प्लिटली आपल्या नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी म्हणजे सोलार सिस्टमवर चालत आहे. नॉन प्रॉफिट NGO आहे ग्रीन पीस, ते त्यांनी तिकडे ते 100 kg वॉटचं सोलार बेस मायक्रोग्रिड बसवलेला आहे आणि संपूर्ण गाव ते सोलार सिस्टमवर चालतो.
हाँ, बताइए। हो, बरोबर. हो. वो संस्कार विकास क्रीड़ा मंडल है ना, उसके सामने वो मिनी मार्केट है, उधर हॉल है।
तर संपूर्ण गाव ते सोलार सिस्टमवर चालतो. मी आता उदाहरण दिलं बिहारचे धरणे गावामध्ये 3 करोडची ते प्रोजेक्ट होती, तर सर आपण कुठे हे 1 करोड रुपये खूप कमी आहे आणि जर आपल्याला फक्त पेपर पुरतं ते अमाऊंट ठेवायचे असेल तर मग आपण तरतूद कशाला करता सर?
वो विकास क्रीड़ा मंडल के सामने ही है। सामने बाइको है, वहाँ पर बैठना है।
हे कुठेतरी अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. अंमलबजावणी कमीत कमी आपले जे स्ट्रीट लाईट्स आहे, उद्यानाचे लाईट्स आहेत, आपले जे महानगरपालिकेचे स्कूल आहेत तिथले लाईट्स आहेत, त्यासाठी कमीत कमी तरतूद करून सोलार सिस्टमवर सुरू करावे अशी विनंती करते.
आप करो ना, मॉडल कॉलेज के आप मतलब मैं मेरा आपका वेट करता।
आणि त्यानंतर आपल्या CCTV last year आपण 8 करोड रुपये तरतूद केली पण एकही रुपये वापरला नाही.
आणि यावर्षी आपण 3 करोड रुपये तरतूद केलेला आहे. काल दिव्या गायकवाड मॅडमनी पण सांगितलं की CCTV खूप अत्यंत गरजेचे आहे. आज महिलांवर अत्याचार, आज कुठेही फॅमिलीज जेव्हा लॉक करून गावी जातात, घर फोडी होत आहे किंवा चेन स्नॅचिंगचे प्रकार संपूर्ण नवी मुंबईमध्ये सुरू आहे. आणि प्रत्येक आपण महानगरपालिकेच्या शाळेमध्ये आणि जे बसेस आहे त्याच्यामध्ये ते पण आपण मॅन्डेटरी करावे की आपण CCTV लावा सर. फक्त पेपर पुरता अमाऊंट आपण तरतूद करता तर आपण संपूर्ण आपलं नवी मुंबई शहर म्हणजे फक्त मेन रोड नाही पण इतर जे आतमध्ये रोड्स असतात तिथे CCTV लावा अशी मी आपल्याला विनंती करते. पान क्रमांक 3.15 आयफेल टॉवरच्या धर्तीवर लँडमार्क म्हणजे सिटी ब्युटिफिकेशनसाठी विविध आपण अडवली भुतोलीच्या उद्यान आहे, तिकडे डेव्हलपमेंट, मॅनग्रोव्ह टुरिझम आहे, गौलीदो टुरिझम आहे, प्रवेशद्वार आहे, दिघा, ऐरोली, वाशी, शिलफाटा, बेलापूर आणि सिटी म्युझियम आहे. त्यानंतर टेकडी आणि डोंगर विकसित करणे. सर हे जेव्हापासून आम्ही सभागृहामध्ये आहे जवळजवळ 5-6 वर्षापासून तरतूद होत आहे आणि याच्यावर कुठेही अंमलबजावणी होत नाही. आणि खरं म्हणजे जे डोंगर विकसित करणे, गेल्या वर्षी 5 करोड 9 लाख रुपये आपण अमाऊंट बजेटेड होता, पण आपण 3 करोड 86 लाख रुपये खर्च केलेला आहे. आणि या वर्षी सर 11 करोड 96 लाख रुपये आपण दाखवले की आपण खर्च करणार आहे. सर माझा एकच प्रश्न आहे की हा डोंगर आणि टेकडी कुठला आहे ते, आणि जर हे डोंगर टेकडी फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये असेल तर आपली नवी मुंबई महानगरपालिका कसं खर्च करू शकते, किंवा ते MIDC कडे असेल तर ते आपल्याकडे हस्तांतर झाले का, आणि कुठले डोंगर आणि टेकडी आहेत आणि तुम्ही तिकडे खर्च करून काय करणार आहे त्याची एक माहिती देण्यात यावी. त्याचबरोबर पान क्रमांक 5.11, जसं गवते मॅडमनी सांगितलं की आपला महिला ट्रेनिंग, सन्मान्य महापौर साहेब गवते मॅडमनी सांगितलं की आपल्या जे महिला आहेत आपण त्यांना ट्रेनिंग देत आहे महिला व बालकल्याण समितीच्या माध्यमातून, त्यांच्यासाठी पण ट्रेनिंग झाल्यानंतर ते घरी बसतात. महिला सक्षमी केंद्र हे आपल्या नवी मुंबईमध्ये कुठेही नाही. 2006 मध्ये जेव्हा मी महिला व बालकल्याण समिती सभापती झाली, मला वाटतं तिकडे उषा भोईर मॅडम आहेत, सरोजा सुतार मॅडम आहेत, आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला भेट दिली होती. तिथे खरोखर एक महिला सक्षमीकरण केंद्राला आम्ही भेट देऊन आम्ही बघितलं की तिथे जे महिला आहेत, सर्वसामान्य महिला, त्यांना ट्रेनिंग दिल्यानंतर ते ते वस्तू तयार करतात, ते कशा प्रकारे मार्केटिंग करतात. खरोखर सर एक खूप खेदनीय बाब आहे. आपल्या महिलांना 50% आरक्षण आहे. दिव्या गायकवाड मॅडमनी सांगितलं की आपल्या 63 महिला नगरसेविका या सभागृहामध्ये आहे. 14-15 मध्ये 4.5 करोड रुपये तरतूद केलं, 15-16 मध्ये 3 करोड 91 लाख रुपये तरतूद केलं, पण त्याच्या फक्त 33 लाख रुपये वापर केला. आणि यावर्षी महिला सक्षमीकरण केंद्रासाठी 1.75 करोड रुपये तरतूद केलेला आहे. तर मी विनंती करते की प्रत्येक नोडमध्ये एक एक तर तुम्ही सक्षमीकरण केंद्र महिलांसाठी बांधा, कारण जोपर्यंत महिलांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होत नाही तेपर्यंत ते पुढे येऊ शकत नाही. कारण महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आज चांगले काम करत आहात आणि त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सर आपण एवढं करावे अशी विनंती करते. व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, आताच गवते मॅडमनी सांगितलं, फक्त सर 1 लाख रुपये तरतूद केले, आपण 1 लाख रुपयामध्ये ते प्रशिक्षण केंद्र बांधू शकता. आज प्रत्येक नोडमध्ये एक एक तरी ते प्रशिक्षण केंद्र कमी कमी ते तरी बांधा, त्याच्यासाठी थोडं जास्त अमाऊंट तरतूद करा अशी मी विनंती करते. आता आमच्या ऐरोलीमध्ये जय भवानी मार्केट सेक्टर 5 ते मार्केटचं काम आता लवकर लवकर सुरू होणार आहे, तर तिथेही आपण एक फ्लोअर पूर्ण हे महिला सक्षमीकरण केंद्र किंवा व्यवसाय प्रशिक्षणसाठी आपण देऊ शकता, ते एक मी आपल्याला सूचना करते. आणि त्याचबरोबर पेज नंबर 5.51 आज आपण आपल्या जे आरोग्य डिपार्टमेंट आहे, आज आपण CT scanning, dialysis, MRI मशीनसाठी आपण पहिला 27 लाख रुपये तरतूद केलं होतं, त्यानंतर 16 लाख रुपये तरतूद झाला, त्यानंतर गेल्या वर्षी 17 करोड रुपये तरतूद केलं. पण सर आपल्याला गरज वाटलं नाही, कारण हे कालाची गरज आहे. आपण फक्त त्याच्यातनं 1 करोड 21 लाख रुपये खर्च केले 17 करोड मधून, आणि या वर्षी आपण 20 करोड रुपये तरतूद केलेलं आहे. सर एक आपल्या नवी मुंबईमधले नागरिक आहेत त्यांना आज आपण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पाठवतो CT scan आणि MRI काढण्यासाठी, तर सर त्यांना एवढा खर्च येतो की ते अफोर्ड करू शकत नाही. आणि एक फॅमिली जर ते महिना त्यांच्या 5 ते 6 हजार रुपये इन्कम असेल तर ते खरोखर ते अफोर्ड करू शकत नाही. तर खरोखर एक खूप गंभीर बाब आहे. तर मी आपल्याला विनंती करते जे 20 करोड रुपये आपण तरतूद केला तर ते पूर्णपणे वापरावे. आणि त्याचबरोबर आपल्या जे हॉस्पिटलमध्ये आहे जे बाकीचे वैद्यकीय उपकरणे आहेत 15 वर्ष जुने आहेत त्याच्याही आपण त्यांना पुरवावे. OT tables आहे ते ESI कालामध्ये हॉस्पिटल आहे त्या टायमाचे OT tables आहे, एक्सरे मशीन आहे ते 18 वर्ष जुनी आहेत आणि त्याच्या अजिबात रिपोर्ट परफेक्ट येत नाही, तर नवीन एक्सरे मशीन ती त्यांना देण्यात यावी. NICU दरवेळी आम्ही या सभागृहामध्ये बोललो की NICU मध्ये लहान मुलांसाठी व्हेंटिलेटर्स नाही. आज एकदा एखादा लहान मुलगा जर व्हेंटिलेटरमध्ये ठेवायचे असेल तर डायरेक्ट आपला डॉक्टर सांगतात की तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करा. जे गरीब फॅमिलीज आहेत ते कसं ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करू शकतात, ते लवकरात लवकर व्हेंटिलेटर्स घेण्यात यावी मी अशी विनंती आपल्याला करते. आणि त्याचबरोबर आपल्या ठाणे लोकसभाचे खासदार सन्माननीय राजन विचारे साहेब यांनी आपल्या 1 कोटी अनुदान बर्न वॉर्ड आणि डायलिसिस युनिटसाठी दिलेलं आहे. तर आपल्या जे अजून 2 हॉस्पिटल तेही आपण घाईघाईने आमदारकीच्या आधी फक्त OPD opening करून घेतली आणि त्यानंतर आता त्याच्याही कुठेही पाठपुरावा नाहीये. तर आपण जे 1 करोड रुपये हे आदरणीय खासदार राजनजी विचारे साहेबांनी जे आपल्याला दिलेले आहे तर हे कुठे वापरण्यात येणार आहे याची आपण माहिती देण्यात यावी. आणि त्याचबरोबर आपल्या नॅशनल हेल्थ मिशन राष्ट्रीय आरोग्य अभियान या अंतर्गत खरं म्हणजे आपल्याला हॉस्पिटलसाठी अनुदान मिळत आहे. माझ्या माहितीप्रमाणे तरी 5 वर्षासाठी 65 करोड असतो. तर आपल्याला आतापर्यंत किती अनुदान मिळालेलं आहे आणि अनुदानच्या माध्यमातून आपण काय काय सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये दिलेल्या आहे याची एक मला माहिती देण्यात यावी. सन्मान्य आयुक्त साहेबांना मी निवेदन करते की आपण हे माहिती देण्यात यावी, कारण हे जर फंड आपण नाही वापरतो तर ते फंड इयर एंडिंगला लॅप्स होतो. आणि आज एवढं मोठं अमाऊंट आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून येत आहे, पण ते आपण त्याचा वापर करू शकत नाही, ते खरोखर खूप निंदनीय बाब आहे. त्या माध्यमातून आपण जे आपले हॉस्पिटल्स आहे आणि नागरी आरोग्य केंद्र आहे तिथे ते आपण फंड्स वापरू शकतो. तर याचे एक मी मला संपूर्ण म्हणजे नॅशनल हेल्थ मिशनच्या माध्यमातून किती फंड्स आलेले आहे आणि पुढे किती येणार आहे आणि कुठे त्याचा वापर करण्यात येणार आहे याची एक माहिती देण्यात यावी. आणि त्याचबरोबर आपले जे हॉस्पिटल्स आहेत सर, तिथे ऑन्कोलॉजी डिपार्टमेंट नाही आहे, ऑन्कोलॉजी डिपार्टमेंट नाही आहे तिकडे. आणि आज आपण बघतो की 3G आणि 4Gच्या टॉवरमुळे आज प्रत्येक ठिकाणी कॅन्सरच्या पेशंटच्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. तर मी आपल्याला विनंती करते की कमीत कमी एक ऑन्कोलॉजी डिपार्टमेंट उघडून आज आपण जर रेडिएशन घ्यायचं असेल तर नवी मुंबईमध्ये कुठेही नाही, इव्हन प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पण नाही. एक तर आपल्या टाटामध्ये जायला लागतो किंवा ठाण्यामध्ये ज्युपिटर किंवा सेव्हन हिल्स हॉस्पिटल अंधेरीला. मी विनंती करते की आपण एक हे आपण ओपन करायला हरकत नाही. आज आपण तिकडे नाही पाहिजे ते आपण अमाऊंट तरतूद करतो तर तिकडे ते लवकर लवकर ओपन करावा. आणि माझ्या माहितीप्रमाणे आपले लायन्स क्लबचे कुंभार साहेब ते आपल्याला MRI machine 10 कोटी डोनेट करणार होते, फक्त त्यांच्या नाव द्यायचं होतं, पण आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य डिपार्टमेंट ऍक्सेप्ट नाही केली त्यांच्या नाव द्यायचं असतं. सर काय फरक पडला असता आपला जर ते 10 करोडची मशीन आपल्याला डोनेट करणार होते MRI machine, तेवढा आपला फंड वाचला असता. तर सर जे जे मी सूचना आरोग्याबद्दल मांडलेलं आहे ते आपण लवकर लवकर तरतूद करण्यात यावं अशी आपल्याला विनंती करते. आणि त्याचबरोबर आपल्या जे NICU मध्ये व्हेंटिलेटर्स आणि ऑन्कोलॉजी डिपार्टमेंट याबद्दलचे आपण तरतूद लवकर लवकर करावा. शिक्षणाबद्दल पान क्रमांक 5.21 आपले जे नवीन जनरेशन आहे, आपल्या देशाचे भविष्य आहे आणि आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये शिकणारे मुलं आणि मुली खूप छान प्रोग्रेस करत आहेत. पण आम्ही बघतो की फक्त आपल्या पालिकेचीच नाही पण इतरही जर आपल्या मराठी मीडियम किंवा इंग्लिश मीडियमची मुलं मुली जेव्हा ते शिकल्यानंतर कुठल्याही मल्टीनॅशनल कंपनीमध्ये इंटरव्ह्यूसाठी जात असतात, पण त्यांच्या इंग्लिश जर फ्लुएंट नसेल तर तिकडे ते इंटरव्ह्यूमध्ये क्वालिफाय होत नाही. महापौर साहेब आपण झोपता की काय? <laughs> तर ते त्यांच्या इंग्लिश फ्लुएंट नसेल तर ते कुठल्याही कंपनीमध्ये ते क्वालिफाय होत नाही इंटरव्ह्यूमध्ये. तर महापौर साहेब इंग्लिश स्पीकिंग क्लासेससाठी गेल्या वर्षी 50 लाख रुपये तरतूद केली होती, पण सर त्याच्या एकही अमाऊंट वापरला नाही आणि या वर्षी एकही अमाऊंट तरतूद नाही केलं. सर हे तुम्ही सुरू करा.
तर आपले जे नवीन पिढी आहे, जनरेशन आहे, त्यांच्यासाठी खूप गरजेचे आहे आणि सुरू केलं तर खूप छान त्याचे सोयीस्कर पडले. कारण घरी पालकवर्ग शिकलेले नसतात, पण त्यांचे स्वप्न असतं की आमचे मुलं चांगल्या प्रकारे शाळेत जाऊन चांगलं उच्च शिक्षित होऊन आपल्या घरातले नाव आणि आई वडिलांचे नाव लौकिक करायचे त्यांचे स्वप्न असतात. त्याचबरोबर काल आपले उपमहापौर अविनाश लाट साहेबांनी सांगितलं की महानगरपालिकेच्या शाळांमध्ये आणि कॉन्व्हेंटच्या शाळेतल्या मुलांमध्ये काय फरक आहे. आज आपण त्यांना पिकनिकला नेत नाही, त्यांच्या गॅदरिंगसाठी काय अनुदान नाही. जसं काल सांगितलं मला वास्कर मॅडम काल नव्हते, त्यांच्या स्कूलमध्ये गेल्यानंतर गेल्या 5 वर्षापासून ते स्पॉन्सर करतात स्वतः. आणि यावर्षी आज आपल्या ऐरोलीमध्ये पण संपूर्ण ऐरोलीची पालिकेची स्कूलची एकत्र गॅदरिंग आमच्या प्रभागामध्ये आम्ही घेतली होती, त्याच्यामध्ये आम्ही काही वस्तू त्यांना स्पॉन्सर केलं होतं. तर सर आपण त्यांच्यासाठी एक वेगळं तरतूद करावी. आपल्या लास्ट इयर स्कूल पिकनिकसाठी आपण लास्ट इयर 15 लाख रुपये तरतूद केली होती सर, पण त्याचा वापर कुठे मुलांना कुठे मिळाला नाही. कमीत कमी एक दिवसीय पिकनिकसाठी किंवा हाफ डे तरी कमीत कमी नवी मुंबईमध्ये तरी घेऊन जावा त्यांना, अशी मी आपल्याला विनंती करते. यावर्षी पण त्याच्यासाठी काही तरतूद करावं अशी विनंती करते. आणि सर आपल्या STPच्या पाणीचे गार्डन आणि कन्स्ट्रक्शन कामासाठी वापरणे हे जेव्हा पूर्वीच ठरलं होतं आणि मला आठवते की 2011 मध्ये जेव्हा मी स्टँडिंग कमिटीमध्ये होती तेव्हा हा प्रस्ताव स्टँडिंग कमिटीमध्ये आलं होतं. सर आपण जेव्हा माहीत होतं की आपल्याला की पाणी आपल्याला कन्स्ट्रक्शन कामासाठी किंवा उद्यानासाठी द्यायचे, मग आज आपण संपूर्ण नवी मुंबईमध्ये सर कॉन्क्रीटचा रोड केलेला आहे. मग जेव्हा आपल्याला आधी माहीत होतं मग हे आपण आधी का आपण पाईप टाकून नाही घेतलं? कारण स्थायी समिती सभापतीने त्यांच्या निवेदनमध्ये म्हटले की त्यांच्या सोसायटीमध्ये त्यांनी इम्प्लिमेंट केलंय, खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आता भविष्यामध्ये जवळचे गार्डन आहे तिथे पाईपलाईन टाकणार आहे, कारण संपूर्ण नवी मुंबईमध्ये हे खर्च खूप जास्त होणार आहे, म्हणजे टप्प्याटप्प्याने करणार आहे. पण सर आपल्याला पहिला माहित होतं का नवी मुंबई महानगरपालिकेच्या जे नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये नागरिक आहेत त्यांच्या टॅक्सच्या माध्यमातून पैसे आपण आज पूर्ण कॉन्क्रीट करून केलं संपूर्ण नवी मुंबईमध्ये. आता परत आपण तेच खोदून ते आपल्या नागरिकांचे पण नुकसान करणार आहात सर. मग याच्याबद्दल पण आपण निवेदन करा की आपण पहिला ते का करणार नाही आलं. आणि त्याचबरोबर सर गेल्या इलेक्शनच्या 6 महिन्याआधी आपल्या सर्वांना दिलं होतं टॅब आपल्या पेपर फ्री पेपरलेस कामासाठी. आता काय शोसाठी का दिलं होतं का माहित नाही, एवढा अमाऊंट आपण नागरिकांच्या माध्यमातून आपण हे आपला टॅक्स होतं त्यामधून सर्व नगरसेवक दिलं होतं. तर आपल्याला विनंती करते की आज जवळजवळ 111 नगरसेवक आहेत, काही नगरसेवक पडले इलेक्शनमध्ये, एक तरी आमच्याकडनं जमा तरी करावी, नाहीतर कमीत कमी जे नवीन नगरसेवक आहेत त्यांना तरी ते पुरवावं अशी विनंती करते. जरी आमच्याकडे 3 नगरसेवक आहेत, 2 आम्हाला भेटलेले आहेत, ते आम्हाला करण मढवीला नको आहे, मी अशी विनंती करते. त्याचबरोबर सर आपली जे महासभाचे सर जेवण असतो, आमच्या 7,500 रुपये मानधन आहे, त्यामध्ये पाहिजे महिन्याला 500 रुपये तुम्ही कापा, पण जेवण व्यवस्थित द्या. कारण महासभेत संपूर्ण दिवस चालतो सकाळी संध्याकाळपर्यंत, पण कुठल्याही प्रकारचे चांगलं जेवण नसतं. 2 दिवसापासून गवते मॅडम पण सांगितलं फक्त ती मिरची तळलेली असते, सर हे बरोबर नाही सर, कारण तुम्ही कमीत कमी ते आमच्या अमाऊंटमधलं कापा तरतूद काहीतरी व्यवस्थित जेवण द्या. त्यानंतर सर गार्डन बद्दल बोलायचं असेल तर चांगल्या प्रकारे उद्यान आपल्या संपूर्ण शहरामध्ये होत आहे. त्याच्यामध्ये आपण फर्निचर्स आणि खेळणी प्रत्येक वर्षामध्ये आपल्याला नवीन खेळणी प्रोव्हाइड करायला लागतो, कारण तिकडे सुरक्षा रक्षक नसतो. तर 9 वाजेपर्यंत रात्री काम करून निघून जातो, त्यानंतर ते गार्डनचा गैरवापर होतो आणि त्यानंतर खेळणी तुटला जातो किंवा तिकडे अजून काही प्रकार जातो. तर मी विनंती करते ते 24 तास सुरक्षा रक्षक ही आपण गार्डनमध्ये देण्यात यावा. साफसफाईच्या कामगारबद्दल सर्वजण बोलले की आज आपल्याला नवी मुंबई शहर गाडगे बाबा स्वच्छता अभियानच्या माध्यमातून किंवा विविध पुरस्कार भेटतात, ते आपले कर्मचारी वर्ग आहे त्यांना ग्लोव्ह नाही, गमबूट नाही, मास्क नाही, कारण मी बघतो त्यांची काय परिस्थिती आहे, कारण एकदा त्यांना इन्फेक्शन झालं तर त्यांच्या पूर्ण फॅमिलीला इन्फेक्शन होऊ शकतो, तर हेही आपण लवकर लवकर करण्यात यावा. आज आमच्या माझ्या प्रभागामध्ये जे नाट्यगृहाचे काम सुरू आहे, आमदारकीच्या निवडणूकमध्ये आधी खूप घाईघाईमध्ये ते त्याची भूमिपूजन करून घेतली आणि आज ते फक्त माझ्या प्रभागामध्ये आहे म्हणून त्याचं काम बंद करण्यात आलेलं आहे. तर मी विनंती करते सर, कुठलाही पक्षभेद न करता आपण महापौर म्हणजे फक्त एक पक्षाचे नाही, आपल्या नवी मुंबईचे फर्स्ट सिटीजन आहात, तर तेही काम लवकर लवकर सुरू करण्यात यावं. त्याचबरोबर सर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन तर आज कित्येक वर्षापासून काम सुरू आहे, जवळजवळ 6 वर्ष सुरू झाले, 7 वर्ष. आज आपण दुबईला गेलो तर तिथले जे बुर्ज खलिफा आहे ते संपूर्ण 160 माळाची बिल्डिंग सर 6 वर्षामध्ये बांधलेलं आहे कम्प्लिटली, आणि आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन हे बांधू शकत नाही आपण 7 वर्षामध्ये, तर त्याच्याही पाठपुरावा करून त्या लवकर लवकर बांधण्यात यावा. आणि त्यानंतर जे आमच्या प्रभागामध्ये स्कूल नंबर 48, आपल्याला माहित असेल की नवी मुंबई महानगरपालिकेच्या पहिलं स्कूल आहे की तिथे इंग्लिश मिडियम सुरू आहे गेल्या 6 वर्षापासून. खूप छान रिस्पॉन्स आहे इंग्लिश मिडियम आणि मराठी मीडियम. ग्राउंड प्लस 1च्या बिल्डिंग आहे, आता ते प्रत्येक वर्षी एक एक क्लास वाढतो, तर त्याच्यामध्ये अजून एक फ्लोअर वाढवावा, त्यासाठी आपण अमाऊंटमध्ये तरतूद करावा. काल करण मडवींनी सांगितलं की त्याच्या आपल्या जे नवी मुंबईचे नवीन जनरेशन आहे त्यांना सर्व जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना प्रायव्हेट हेल्थ क्लब किंवा प्रायव्हेट जे जिम आहेत त्यांचे पैसे परवडत नाही. एक indoor game stadium with swimming pool हेही आपण तरतूद करावा, कारण ते एक 13,000 जवळजवळ 13,000 स्क्वेअर मीटरचे प्लॉट त्याच्यासाठी वेकेंट आहे, त्याच्यामध्ये आपण तरतूद करण्यात यावी. आणि त्याचबरोबर त्याच्या जे वॉर्डमध्ये 2,600 स्क्वेअर मीटरचे प्लॉट पोलीस स्टेशनला भेटलेला आहे आणि ठाणे महानगरपालिका धर्तीवर तिथल्या पूर्ण ते कन्स्ट्रक्शन वर्क महानगरपालिकेने केलेलं आहे, तर इकडे आपण ते करावा. कमीत कमी ते CSR fund आहे त्याच्या माध्यमातून करावा, कारण ते पण आपल्या लोकांच्या संरक्षण करतात, नागरिकांच्या, ते तेवढं एक करण्यात यावी. आणि आणि सर, सेक्टर 8 मध्ये करण मढवी काल बोलायला विसरला, हाय टेन्शनच्या खाली गार्डनचा प्लॉट आपल्याला हस्तांतर झालेला आहे, पण तिथे अमाऊंटमध्ये कुठेही कसल्याही प्रकारची तरतूद नाही, तर त्याच्यासाठी तरतूद करण्यात यावी. आणि जे जे इतर जे जे नगरसेवक आपल्या पोटतिडकीने जे मांडतात कामामध्ये, सर्वांच्या जे आपल्या बजेटमध्ये तरतूद करण्यात यावा आणि जे जे मी सूचना मांडले ते पूर्ण आपण ते बजेटमध्ये तरतूद करा अशी मी विनंती करते. आणि ते मला ते बोलायची संधी दिली त्याबद्दल आपला आभार मानते महापौर साहेब. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.